कुणी विचारता विचारता मेलं तरी चालेल, पण घरातील ही एक गोष्ट कोणालाही सांगू नका. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी व घरात पैसा येण्यासाठी आपण दिवस रात्र कष्ट करत असतो व पैसा एकत्र करत असतो, पण तरीही अनेकांना त्यांच्या कष्टाचे चीज होत नाही. कारण आपल्या घरातील स्त्रिया ज्यावेळी इतर स्त्रियांबरोबर गप्पा मारत बसलेल्या असतात त्यावेळी बोलण्याच्या नादात त्या घरातील अशा काही गुपित गोष्टी इतरांना सांगतात की ज्यामुळे त्याचा त्रास आपल्यालाच नंतर भोगावा लागतो. आर्य चाणक्य म्हणतात की आपण बाहेरील कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरातील या गोष्टीबाबत कल्पनासुद्धा देऊ नये. आपल्याला जर यश मिळवायचे असेल, जेव्हा जीवनामध्ये काहीतरी करून दाखवायचे असेल तर या गोष्टी कधीही कुणाला सांगू नका, कारण त्यामुळे समाजामध्ये आपली प्रतिष्ठा कमी होते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गुप्त गोष्टी ज्या आपल्याला इतर कोणत्याही व्यक्तीला सांगायच्या नाहीत. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे आपल्या घरातील आर्थिक हानी. मित्रांनो, आपल्या घरात घडणाऱ्या आर्थिक नुकसानीबद्दल कधीही बाहेरच्या व्यक्तीसमोर बोलून दाखवायचे नाही किंवा आपल्या व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये होणाऱ्या नुकसानाबद्दल कुणालाही सांगू नये. अगदी जवळचा मित्र किंवा नातेवाईक जरी असला तरी त्यांना ही गोष्ट सांगू नये. तसेच घरामध्ये होणाऱ्या वाद विवाद याबद्दलही बाहेर कोणाला सांगू नका. मित्रांनो, आपल्या घरात होणाऱ्या आर्थिक नुकसानीबद्दल किंवा व्यवसायामध्ये होणाऱ्या तोट्याबद्दल जर आपण इतर व्यक्तींना माहिती दिली तर अशामुळे माणसे आपल्यापासून दूर होण्यास सुरुवात होते आणि लोक तुम्हाला या संकटातून दूर न काढता तुम्हाला अजून कसा त्रास देता येईल याचा विचार करतात आणि त्यामुळेच आपलं आर्थिक नुकसान आपण कोणालाही सांगायचं नाही. त्याचबरोबर आपल्या हिशोबाची वही किंवा नोंदी कोणालाही दाखवायच्या नाहीत. ज्याप्रमाणे आर्थिक नुकसान आहे त्याचप्रमाणे आपल्या मनातील दुःख किंवा आपल्याबरोबर घडलेल्या दुःखद घटनाही आपल्याला इतरांना सांगायच्या नाहीत, कारण त्यामुळे लोक आपल्याला आणखी दुःख कसे मिळेल याचा विचार आणि प्रयत्न करतात. आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला असे वाचायला मिळते की दुःख शेअर केल्यामुळे कमी होतं, परंतु आत्ताच्या जमान्यात तसे होत नाही. कारण आपण एखाद्याला दुःख सांगितल्यावर ती व्यक्ती दुःख दुसऱ्या व्यक्तीला सांगते आणि त्याच्याकडून त्याची निंदा उडवली जाते. मित्रांनो, दुसरी गोष्ट सांगताना आर्य चाणक्य आपल्याला सांगतात की कोणी कितीही विचारलं तरी आपण आपल्या पत्नीचं चारित्र्य कसे आहे हे इतर कोणत्याही व्यक्तीला सांगायचे नाही.
मित्रांनो, या संपूर्ण जगात आपल्या जवळची व्यक्ती असते ती म्हणजे आपली पत्नी किंवा पती. त्यामुळे पती पत्नी यांच्यात झालेले वादविवाद, कोणत्याही सिक्रेट गोष्टी आपण इतरांना सांगितले नाही पाहिजे. अगदी तुमच्या जवळची व्यक्ती किंवा मित्र मैत्रीण जरी असेल तरी त्यांना या गोष्टी सांगायच्या नाहीत. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे अपमान. मित्रांनो, अनेकदा समाजामध्ये किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी आपला अपमान होत असतो, पण हा झालेला अपमान आपण कोणालाही सांगायचा नाही. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुमचा अपमान झाला आहे असं सांगता तेव्हा ही बातमी समाजामध्ये पटकन वाऱ्यासारखी पसरते व तुमची समाजातील प्रतिष्ठा आणखीन कमी होते. त्यामुळे आपला झालेला अपमान कधीही कोणाला सांगू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.